मोदी परिसरातील जक्कल मळा येथील सर्वपरिचित स्वामी श्री सिद्धरामय्या रुद्रय्या हिरेमठ यांचं 9 एप्रिल रोजी सकाळी निधन झालं. ते 70 वर्षांचे होते.
स्पष्ट वक्तेपणाबरोबरच आपुलकीनं सर्वांची विचारपूस करून योग्य मार्गदर्शन करणारे स्वामी म्हणून त्यांची ख्याती होती. अतिशय बिकट परिस्थितीत पडेल ती कामं करत वडील कैलासवासी रुद्रय्या स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कुटुंबाची धुरा त्यांनी कैक वर्षे यशस्वी सांभाळली. त्यांनी केलेल्या मौलिक मार्गदर्शनामुळं आज कित्येक कुटुंब स्थिरावली आहेत. हाच वारसा आज त्यांचे हिरेमठ कुटुंबीय सांभाळताना दिसतात. त्यांच्या निधनाची वार्ता कळताच समाजावर एकच शोककळा पसरली. त्यांच्या जाण्यानं न भरून निघणारी पोकळी निर्माण झाल्याचं मत समाजात आहे. त्यांच्या पश्चात त्यांचे बंधू मल्लय्या स्वामी आणि त्यांचं कुटुंब, पत्नी तसंच मुलं, सुना, नातवंडे असा परिवार आहे. जक्कलमळा येथील मंदिरात त्यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी आणि श्रद्धांजली वाहण्यासाठी लोकांनी दिवसभर प्रचंड गर्दी केली होती. तुळजापूर वेस येथील रुद्रभूमीमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मान्यवरांसह त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य व्यक्तींची मोठी गर्दी झाली होती. या प्रसंगी अनेकांना अश्रू अनावर झाले होते. यावेळी प्रत्येकानं सिद्धरामय्या स्वामी यांना मूक श्रद्धांजली अर्पण केली.